झाल्याच्या नंतर अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली हे बोर्ड आज आमच्या संस्थेच्या जवळजवळ बावीस तेवीस शाखा आहेत. प्रत्येक शाखेमध्ये विद्यार्थी संख्या किंवा तक्त्यांची संख्या विचारात घेऊन दोन बोर्ड, तीन बोर्ड अशा पद्धतीनं दिलेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनामधून हे काम होत असताना त्यांनी शिक्षकांनाही सांगितलं का मुलं सुद्धा प्रशिक्षित करा. आणि आज तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी स्वतः मुलं समोर येत आहेत, त्यांना आवश्यक असलेला विषय त्या ठिकाणी लावतायत, जे मार्गदर्शन आवश्यक आहे ते त्या ठिकाणी घेत आहेत. आणि यापुढचा त्यांचा मानस आहे अध्यक्ष साहेबांचा का अशा प्रकारचा असलेला बोर्ड जेवढे वर्ग त्या विद्यामंदिरामध्ये असतील त्या प्रत्येक वर्गामध्ये हा बोर्ड लावण्याचा त्यांचा मानस आहे. भविष्याच्या काळामध्ये निश्चितपणे अशा प्रकारचा बोर्ड हा पाचवी ते बारावी पर्यंत सर्व वर्गांमध्ये असेल अशा प्रकारचा त्यांचा मानस आहे आणि तो निश्चितपणे पूर्णत्वास जाईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. निश्चितपणे विद्यामंदिरं चालतात, परंतु आमच्या अध्यक्ष साहेबांचं म्हणणं असं आहे का विद्यार्थी हे सुशिक्षित होण्यापेक्षा आपल्याला गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडले पाहिजेत आणि गुणवत्तेच्या दृष्टीनं आपल्याला काय काय करता येईल हा एक विचार त्यांच्या पुढे त्या ठिकाणी दूरदृष्टिकोन आहे. आणि त्या दूरदृष्टिकोनामधून खरं तर या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे जास्तीत जास्त आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. मग त्यासाठी लागणारं इंटरनेट सुविधा असेल किंवा बाकीच्या प्रकारच्या सुविधा असतील, जे जे लागेल ते ते त्या आम्हाला खरं तर विद्यामंदिरांना पोहोचवत आहेत. आता या बोर्डांसाठी त्यांनी आम्हाला नेट दिलं, निर्मिती करून दिली. त्याच्यानंतर याला आपल्याला आता लाईटचं बॅकअप लागतो, मग यांनी आम्हाला संस्थेने इन्व्हर्टर उपलब्ध करून दिले का जर लाईट नसेल त्यावेळेला तो बोर्ड बंद राहणार नाही, विद्यार्थी त्याच्यापासून वंचित राहणार नाही. आणि म्हणून त्या दृष्टिकोनामधून त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी इन्व्हर्टर सुद्धा दिलेले आहेत. या बोर्डांना इन्व्हर्टरचं कनेक्शन आहे, जरी लाईट गेली तर विद्यार्थी त्या ठिकाणी त्या इन्व्हर्टरच्या बॅकअपमुळे त्या ठिकाणी या बोर्डावरती शिक्षण चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. निश्चितपणे आमचा सगळ्यांचा अनुभव खूप चांगल्या प्रकारचा आहे आणि विद्यार्थ्यांनी तुम्हाला कथन केलंय का विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा अनुभव त्या ठिकाणी आलेला आहे. या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आमच्या अध्यक्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या वर्गांना बोर्ड कसे होतील अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सगळे या विद्यामंदिरातला आमचा जो परिवार आहे हा परिवार आणि हे समोर बसलेले आमचे लेकरं यांच्या माध्यमातून आम्ही या पुढच्या काळामध्ये प्रत्येक वर्गामध्ये बोर्ड लावण्याचा विचार आमचा त्या ठिकाणी आहे. धन्यवाद.
सर, किती बोर्ड मिळाले शाळेला?
दोन बोर्ड मिळाले.
अच्छा.
लिहून स्पष्टीकरण द्यायचे असेल ते सुद्धा देऊ शकतो. आणि त्याच्यामधून या ठिकाणी नवनीत टॉपिकचा एक ॲप आहे, याच्यामध्ये त्याच्यामध्ये तो ओपन झाला तर लॉग इन करायला येतं. या ठिकाणी आप टीचर आहे, पासवर्ड पण आहे आणि आपला विषय निवडायचा. आपल्याला आता मराठी, मराठीमध्ये हिंदी ते विषय येणार. लॉग लॉग इन करायचं.
नंतर लॉग इन झाल्यानंतर आपलं स्टँडर्ड चूज करायचं, जसं की ॲट एट स्टँडर्ड. आपण मराठी विषयाचे जेवढे जेवढे विषय गण आखे विषय येणार. आता त्याच्यापैकी समजा मला हिंदी घ्यायचं, हिंदी घेणार. हिंदीमध्ये कोणता धडा पाहिजे तो, आता या धड्यामध्ये पहिल्यांदा प्रस्तावना, मग वाचन, मग स्पष्टीकरण सुद्धा यामध्ये भेटणार. आणि स्पष्टीकरण लावल्यावर या ठिकाणी सर्व.
मैया कमल. बिंदूंचे निर्देशक व अंतर.
बिंदूंचे निर्देशक आणि अंतर. प्रत्येक वास्तव संख्येकरता संख्या रेषेवर एक बिंदू निगडित असतो व संख्या रेषेवरील प्रत्येक बिंदूशी एक आणि एकच वास्तव संख्या निगडित असते. बिंदूशी निगडित असलेल्या वास्तव संख्येला त्या बिंदू.
तर ब्लॅक ब्लॅक बोर्ड दाखवा सर, ओनली ब्लॅक बोर्ड. आता हे सेव्ह आहे, आपल्याला साधं ब्लॅक बोर्डवरही रायटिंग करता येते.
हं.
प्रत्येक पाहिजे तो पॉईंट शिकता येतो. आणि जर आपल्याला ब्लॅकबोर्डवरती लिखाण करायचं असेल किंवा काय मांडायचं असेल तर आपल्याला ब्लॅकबोर्ड म्हणून सुद्धा त्याचा वापर करता येतो.
हां.
आणि विशेष करून सगळ्या वर्गांचे सगळे विषय यामध्ये आहेत. अगदी पाठामध्ये पुस्तकामध्ये जाईल म्हणजे पुस्तकाची आवश्यकताच नाही. पुस्तकामध्ये जे जे मुद्दे आहेत ते मुद्दे सगळे येतात, त्या मुद्द्यांचं सगळं स्पष्टीकरण त्याच्यामध्ये येतं. आणि एखादा मुद्दा जर शिक्षकाला स्पष्ट करायचा असेल तर आपल्याला ते ब्लॅकबोर्डवर जाता येतं आणि तो मुद्दा स्पष्ट करून देता येतो. त्याच्यामुळे मुलांमध्ये कुठल्या प्रकारची शंका राहत नाही.
विषय दाखवा सर, विषय किती आहे, विषय किती आहे दाखवा.
मुलं त्याच्यावरही पाहतात आणि मुलांना आपण एक त्यांच्याशी बोलू शकतो. आणि विशेष करून जसं शिक्षक हे करू शकतात तसं आता मुलं सुद्धा आपण तयार केलेली आहे. समजा एखादे शिक्षक काय थोडंसं ऑनलाईन कामामध्ये आहे तर मुलं काय करतात, मुलं येतात स्वतः, मग पाचपुते सरांचा इंग्लिशचा तास आहे सुरू करतात, इंग्लिशचं कोणतं प्रकरण आहे, कोणतं काय लेक्चर असेल त्यानुसार ते लावतात आणि सगळे मुलं शांतपणे ऐकतात. आणि मग पुढं पुढं काय मुद्दे आहेत ते मुद्दे बरोबर मुलं ते घेऊन जातात, त्यांना जे आवश्यक आहे ते शिकतात. आणि त्याच्यामुळे मुलांना सुद्धा ह्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं समजायला लागलेल्या आहेत. स्वतः ते ऑपरेटिंग करतात आणि विशेष करून आम्ही विश्वास त्यांच्यावर ठेवला
परराष्ट्र धोरण, अर्थ व महत्त्व.
म्हणजे असं नको का शिक्षक वापरतात आणि मुलांनी वापरायचं नाही, तर मुलांच्यावर जबाबदारी सोडली म्हणजे ही वस्तू आपली आहे, माझी आहे, अशा पद्धतीची काळजी घेऊन पोरं हे सगळं करतात.
पिक्चर दाखवा त्यांचे पिक्चर आहे, चित्र चित्र येईल असं.
हा सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट आहे.
हां.
नाहीतर मग काय होतं, मुलांना आपण म्हणतो बाबा याला हात नको लावू, हे नको बघू, असं नाही.
हा.
ज्याला वाटेल त्याने येऊन तो विषय सुरू करायचा आणि जो मुद्दा अडलेला आहे किंवा जो मुद्दा पुन्हा रिपीट करण्याची गरज आहे तो पुन्हा तुम्ही इथं रिपीट करू शकता. म्हणजे दुहेरी प्रकारचा फायदा आहे याच्यामध्ये. थोडक्यामध्ये आपण जे सराव म्हणतो ना, का बुवा एखाद्या पाठ शिकवला का परत बुवा एखादा मुद्दा नाही मुलाला समजला तर आपल्याला पुन्हा तो समजून देण्यासाठी पुन्हा पुस्तक, पुन्हा ते विद्यार्थ्यांना सांगणं, तर हा मुद्दा इथं क्लिअर होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा बोर्ड इतका अत्याधुनिक आहे आणि इतका फायदेशीर आहे मुलांच्या दृष्टीनं. शंभर टक्के यावर जर शिक्षण घेतलं तर मुलं चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या ज्या ज्या संकल्पना आहेत त्या क्लिअर करू शकतात. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं, याच्यामध्ये काही आकृती असतात. समजा नकाशा आपण काढला तर आपण सगळ्या दिशा मुलांना समजा दिशा, मुख्य दिशा, उपदिशा, त्या दिशेवर मग कोणत्या दिशेला कोणता खंड आहे, कोणतं राज्य आहे, नदी कोणत्या दिशेकडून कुठं वाहते, या सगळ्या गोष्टी मुलांना अतिशय सुंदररित्या याच्यावर क्लिअर करता येतात. त्यामुळे हा बोर्ड मुलांच्या दृष्टीने निश्चितपणे त्या ठिकाणी फायदेशीर आहे आणि मुलं स्वतः ऑपरेटिंग करतात, त्याचा आम्हाला आनंद आहे. त्यांच्याकडे जबाबदारी दिल्यामुळं खूप काही चांगल्या पद्धतीनं त्यांना ते सुद्धा फ्रेशपणे काम हे करतात, शिकतात, असा विषय आहे. तुला जो वाटेल तो सब्जेक्ट मराठी, इंग्लिश, तुला वाटेल तो लाव सब्जेक्ट.
माहिती आहे. आता याच्यात बीजगणित आहे, भूमिती आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान, इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल.
गुगलला वापर, चल लाव गुगल.
आता याच्यात टिंब पद्धती आहे. पहिल्यांदा प्रस्तावना लावते.
या मग.
प्रस्तावना. तुम्ही शाळेत पृथ्वीगोल किंवा भिंतीवर टांगलेले नकाशे पाहिलेच असतील. तसेच पाठ्यपुस्तकांमधील जिल्हा, राज्य किंवा देशाचे नकाशे सुद्धा पाहिले असतील. हे पाहिल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नकाशे कोणत्या उद्देशाने तयार केले जात असतील? यामधून आपल्याला नेमकी कोणती माहिती मिळते? हे नकाशे कोणत्या पद्धतीने तयार केले जातात? आता आपण अशाच काही प्रश्नांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. घ्यावी लागते. त्यानुसार टिंबांचे मूल्य ठरवले जाते. पण हे मूल्य निश्चित करताना टिंबांचे आकारमान एका टिंबाच्या संख्येला प्रमाण धरून नकाशात टिंबे दिली जातात. नकाशातील प्रत्येक उपविभागासाठी लावायच्या टिंबांची संख्या अगोदरच निश्चित करावी.
मुलींनो, तुम्हाला या इलेक्ट्रिक बोर्डचा फायदा जास्त वाटतो का पुस्तकाचा पहिला फायदा होता?
टिंब पद्धतीचा नकाशा तयार करण्यासाठी पुढील गोष्टी लक्षात
चला बोल उभे राहून बोल, मोठे बोल ना, बोल ना त्यांच्याबरोबर.
इलेक्ट्रिक बोर्डचा फायदा जास्त
टिंब
आवाज कमी कर बेटा
वाटतो,
हा ढेकण किंवा दाटी
थोडा.
कारण स्पष्टीकरण पण चांगलं
दाटीने काढू नये.
कर कमी.
चांगलं देतात आणि प्रत्येक टॉपिक आहे ना एकदम पॉईंटनुसार शिकवतात, त्यामुळे इलेक्ट्रिक बोर्डचा फायदा चांगला आहे असं मला वाटतं.
पूर्वा बोल.
अजून कोणाची काय प्रतिक्रिया?
पुस्तकापेक्षा इलेक्ट्रिक बोर्डचा फायदा जास्त आहे, कारण की ह्या इलेक्ट्रिक बोर्डमध्ये सगळं उपलब्ध आहे. कॅल्क्युलेटर वगैरे गणितासाठी आहे, तसेच प्रत्येक धड्यासाठी स्पष्टीकरण आहे. त्यानंतर स्पष्टीकरण झाल्यानंतर प्रस्तावना आहे, त्याच्यानंतर त्याचा स्वाध्याय आहे, त्याच्यामुळे याचा जास्त फायदा आहे.
तुम्हाला हा बोर्ड कधीपासून उपलब्ध झाला आहे?
मागच्या महिन्यात हा बोर्ड उपलब्ध झाला. ज्या दिवशी आला त्या एक दोन दिवसांनी लगेच लावला गेला. सगळं त्याच्यामध्ये पेन ड्राईव्ह वगैरे सगळं असल्यामुळे.
सगळ्यांना ऑपरेटिंग जमतंय का बोर्डचं?
हो, सगळ्यांना.
बोल तू बोल. ईश्वरी बोल.
आम्हाला इलेक्ट्रिक बोर्डचा फायदा जास्त वाटतो, कारण त्याच्यामध्ये प्रत्येक टॉपिक दिला आहे आणि आपण हा टॉपिक टॉपिक नाही समजला तर रिपीट करू शकतो, लावू शकतो. आणि गणितामध्ये म्हणजे व्हाईट बोर्डवरती आपल्याला एखादा शेप वगैरे त्याच्यामध्ये तसे सिस्टीम दिली आहे की शिक्षकांनी हाताने एखादा गोल काढला तर तो नीट जमत नाही, पण त्याच्यामध्ये सिस्टीम आहे की तो गोल आपण काही ड्रॉ केला तर तो बरोबर त्याच्या शेपमध्ये येतो. आणि टेक्स्ट रिकॉग्नायझेशन पण आहे, जेणेकरून अक्षर जर नाही समजलं तर ते टेक्स्टमध्ये रूपांतर करून देतो. म्हणून तो चांगला आहे.
अजून कोणाला बोलायचं?
अजून कोण कोणते?
सोनाक्षी बोलते.
इंटरनेट काय वेळ होतो जरासा.
सोनाक्षी बोल, जरा वेगळं बोलेल ती, ते वेगळं सांग.
ह्या बोर्डचा चांगला उपयोग होतो. त्यात
मोठ्याने.
त्यात जे जे टॉपिक समजले नाही ते परत दाखवले जातात. त्यात इंटरनेट पण कनेक्ट होतं. गणिताचे पण व्हाईट बोर्डवर सॉल्व करून देतात सर. नाही समजलं तर व्हिडिओ पण दाखवतात.
ओके.
अथर्व कुठे गेला? अथर्व चांगला बोलला असता.
सगळे विषय नाही कळाले तर एक्सप्लेन पण आहे याच्यात. गणितासाठी जे शेप आहे ते जमत नाही, त्याच्यात सगळे शेप आहे जे की ड्रॉ केल्यावर नीट होतो.
ओरिजिनल फॉर्म मध्ये येतात.
ते सगळं थोडंसं
बोर्डविषयी माहिती सांग.
हा बोर्ड म्हणजे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे की त्यामुळे आपल्याला म्हणजे धुळीचा पण त्रास होत नाही किंवा या बोर्डमध्ये आपण एक म्हणजे वर्गातील अभ्यासक्रम पण लावू शकतो, स्पष्टीकरणासहित ते आपल्याला समजून देतात. परत या बोर्डामध्ये आपण गणित म्हणजे असं एक दोन पेजेसमध्ये पण लिहू शकतो, जे परत आपण मुलांना दाखवू पण शकतो. या टी व्हीमध्ये प्रत्येक वर्गाचा अभ्यासक्रम पण सेव्ह केलेला आहे, तो आपण सर्व मुलांना दाखवू शकतो. स्पष्टीकरणासहित व स्वाध्याय पण सगळे या बोर्डमध्ये सेव्ह केलेले आहे, ज्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना आपण दाखवू शकतो आणि हा बोर्ड आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
त्यामध्ये त्याचे नाव सुद्धा लिहू.
घे ना, घे ना, घे.
घे विषय घे. बॅग जा. हम्म. स्टँडर्ड पुस्तक, स्टँडर्ड स्टँडर्ड पुस्तक.
सायन्स
हम्म. हां, ते कसं?
याच्यामध्ये आता पेशीवर रचना.
पेशी दहा पेशीद्रव्य असते.
आता याच्यामध्ये आपण याच्यात सुद्धा लिहू शकतो. याला पेशीद्रव्य म्हणतात, याला पेशीपटल म्हणतात. आता आपल्याला पुढे याची माहिती सुद्धा भेटते.
आणि या पेशीद्रव्यामध्ये केंद्रक, तंतुकणिका, गॉल्गी काय, आंतरद्रव्य जालिका, रिक्तिका आणि लयकारिका विखुरलेली असतात.
मराठी आणि इंग्र इंग्लिशमध्ये सुद्धा लिहिता येते आणि असं लिहिता सुद्धा येते. भाषा आणि पुढे त्याचे हे सुद्धा आहे माहिती प्रत्येक ऑर्गनची.
पेशींचा प्रत्येक घटक हा विशिष्ट कार्य करतो.
पेशीपटल.
बोर्डचे खूप सारे फायदे आहेत व व हा बोर्ड आल्यापासून आम्हाला खडूची गरज लागली नाही व खडू आणण्यासाठी जावं लागलं नाही. बोर्डवर सगळे विषय नीट आम्हाला कळतात, समजतात व सर आम्हाला या बोर्डवर सर्वे स सर्व आकृत्या व पेशी व यांच्या आकृत्या दाखवतात व बोर्ड खूप चांगला आहे. या बोर्डवर सगळ्या विषयांचे सगळे धडे आहेत उपलब्ध.